आपण रोज घटनाक्रम ऐकतो, रोज क्राईम स्टोरी आपल्या समोर येतात. खेड्यापाड्यातील, शहरातील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, अनेक गांभीर्याने घेणाऱ्या क्राईम स्टोरीज आपल्या समोर येतात. परंतु आज जी बातमी समोर आली ती खूपच भयानक आहे. एक सुप्रसिद्ध अभिनेत्री, जिला आपण नटी किंवा हिरोईन म्हणतो, आज तिचाच सामूहिकरित्या अत्याचार तिच्यावर करण्यात आलेला आहे. एवढी भयानक घटना आज समोर आली आणि संपूर्ण भारत देश हादरून गेला. या भयानक घटनेमध्ये सुप्रसिद्ध अभिनेत्री शूटिंग करून घरी येत असताना ज्या फोर व्हीलरमध्ये घरी येत होती त्या फोर व्हीलरला अडवण्यात आलं भर रस्त्यामध्ये आणि उशीर झालेला होता, मध्यरात्र झालेली होती. तिच्यासोबत ताफा दुसरा नव्हता. रस्त्यामध्ये तिची कार अडवली आणि तिच्या कारमध्ये बळजबरीने हे 4-5 जण आरोपी बसले. त्याच गाडीमध्ये तिच्यावरती आळीपाळीने तिच्यावर अत्याचार करण्यात आला. अत्याचार झाल्याच्या नंतर ते आरोपी फरार झाले आणि त्यानंतर ती अभिनेत्री घरी गेली, तिच्या पतीला सांगितलं, परंतु तोपर्यंत ही बातमी संपूर्ण परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. एक अभिनेत्री जिचं करिअर तिने मेहनतीने उभा केलं होतं, संपूर्ण देशामध्ये तिनं ओळख करून घेतली होती, तिचे अभिनय, तिचं सौंदर्य, तिची कला एवढी भारी होती, परंतु या घटनेने आज तिच्यावरती आभाळा एवढं संकट ओढवलं. ही घटना घडल्यानंतर तिच्या पतीवर देखील आरोप करण्यात आले, परंतु पतीची यामध्ये निर्दोष मुक्तता करण्यात आली. पोलिसांनी न्यायालयामध्ये जेव्हा हजर केलं त्यावेळेला तिथे जे सांगितलं त्यावरून त्यांना मुक्त करण्यात आलं. अभिनेत्री तिचा सुद्धा जबाब नोंदवण्यात आला आणि संपूर्ण प्रकरणाचा जेव्हा शोध घेण्यात आला त्या तपासामध्ये आरोपीच दोषी आहेत हे सिद्ध झालं आणि त्या पाचही आरोपी त्यांच्यासोबत एक सहकारी म्हणजे 6 आरोपींना 20 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली आणि प्रत्येकी आरोपीला 50,000ची शिक्षा ठोठावण्यात आली. या घटनेमध्ये जी अभिनेत्री आहे, जिने 2017चा काळ खूप गाजवला, अशी अभिनेत्री असणारी केरळ राज्यातील एर्नाकुलम अभिनेत्रीचं नाव अभिनेत्री मल्याळम आणि आरोपी असणारा सुनील NS, त्याला उर्फ पल्स सुनी म्हणतात, आणि त्याच्यासह दुसरे 5 आरोपी, असे हे एकूण 6 आरोपी. या प्रत्येकी आरोपींना 20 वर्ष शिक्षा आणि 50,000 दंड ठोठावला. परंतु सरकारी वकील म्हणून जे होते अजय कुमार हे देखील या केसेसवरती, या सुनावणीवरती नाराज झाले. कारण एवढी भयानक घटना घडली, एका अभिनेत्रीवरती, एका महिलेवरती सामूहिक अत्याचार होतो आणि फक्त 20 वर्षाची शिक्षा ठोठवण्यात येते आणि 50,000ची शिक्षा ठोठवण्यात येते. हा कुठेतरी चुकीचा संदेश जातो समाजामध्ये. इतकी तुरळक शिक्षा एवढ्या भयानक घटनेची तर देण्यात येत असेल तर चुकीचा संदेश जातो आणि आरोपी पुन्हा पुन्हा अशा घटना घडवून आणतात.
त्यामुळे सरकारी वकील अजय कुमार हे या सुनावणीवरती नाखुश होताना आपल्याला दिसून येतात, जे की अभिनेत्रीच्या बाजूने केस लढत होते. 17 फेब्रुवारी 2017च्या मध्यरात्री ही घटना घडली होती, ज्या वेळेला कोची या गावावरून शूटिंग करून त्रिशूर या गावी आपल्या गावी जात होती. त्यावेळेला रस्त्यामध्ये आरोपीने अडवलं आणि ही संपूर्ण घटना घडवली. यामध्ये तत्कालीन न्यायमूर्ती हनी एम वर्गीज यांनी ही शिक्षा ठोठावण्यात आली. त्यांच्या या शिक्षेवर नाखुश सरकारी वकील अजय कुमार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. एर्नाकुलम येथील अभिनेत्री मल्याळम यांचे पती अभिनेता दिलीप यांना यातून निर्दोष मुक्तता ठोठावण्यात आली, कारण दिलीप यांनी पत्नीला सांगितल्यावरून त्यांनीच हे आरोपी पाठवले आणि हे कांड करायला लावलं असा आरोप त्यांच्यावर झाला होता. परंतु यातून दिलीप आणि अभिनेत्री निर्दोष बाहेर निघाल्या, परंतु तिच्यावर अत्याचार जो झाला होता तो खरा होता. म्हणून या सहा आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आली. या सहा आरोपींना 20 वर्ष शिक्षा आणि 50,000 दंड हे कुठेतरी चुकीचं आहे, ही शिक्षा कमी पडते असं सांगण्यात आलं आणि खरंच आहे, हे चुकीचंच आहे. इतकी कमी शिक्षा एवढ्या भयानक घटनेला, यांना जन्मठेप किंवा नैसर्गिक मृत्यू होत नाही तोपर्यंत मध्ये ठेवणं किंवा ताबडतोब फाशीची शिक्षा देणं, अशा शिक्षा द्यायला पाहिजे. म्हणजे येणाऱ्या आरोपींना, भविष्य काळामध्ये होणारे जे आरोपी आहेत त्यांना कुठेतरी वचक बसेल, दरारा बसेल आणि कुठेतरी नियंत्रण बसेल अशा घटनांना वळण देण्यासाठी. परंतु या शिक्षेवर नाराजी व्यक्त करताना सरकारी वकील अजय कुमार आपल्याला दिसून येतात. या अभिनेत्रीला न्याय मिळाला, परंतु आरोपी 20 वर्षानंतर बाहेर येणार. या आरोपींनी ही शिक्षा मिळावी म्हणून वृद्ध आई वडिलांचं निमित्त समोर केलं, कौटुंबिक अडचणी सांगण्यात आल्या, त्यामुळे ही शिक्षा कमी करण्यात आली का असा देखील प्रश्न समोर येतो. परंतु शिक्षा ही शिक्षा असते, गुन्हा हा गुन्हा असतो. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढील अशाच एका रिअल मराठी क्राईम स्टोरीसोबत. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन मराठी क्राईम स्टोरीसोबत, रिअल मराठी क्राईम स्टोरी. धन्यवाद.